नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या नूतन पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी स्वीकारला पदभार. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस निरीक्षकपदी पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांची नियुक्ती पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी केली आहे. आज पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला. सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी खांदेपालट करताना अनेक अधिकाऱ्यांची विविध ठिकाणी बदली केली आहे. तर मिरजेचे तत्कालीन पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांची कोल्हापूरला बदली झाल्याचे कळते आहे. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांची सांगली गुप्तवार्ता कक्षातून मिरज शहर पोलीस ठाण्यात प्रभारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्याकडे मिरज शहर पोलीस ठाण्याचा अतिरिक्त पद प्रभार होता. आज त्यांच्याकडून पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला.